नमस्कार, जान्हवी कट्ट्यामध्ये तुमचं स्वागत. आजची कविता आहे कुसुमाग्रजांची पाचोळा. या कवितेत कुसुमाग्रजांनी झाडाची पानं कशी अलगद पडतात आणि ऊन पाऊ वारा पाऊस सगळं काही कसं सहन करतात याचे वर्णन केले आहे. आड वाटेला दूर एक माळ, तरू त्यावरती एकला विशाळ, आणि त्याच्या बिलगुनिया पदास जीर्ण पाचोळा पडे तो उदास. उषा येवो शिंपीत जीवनासी, निशा काळोखी दडवू द्या जगासी, सूर्य गगनातुनी ओतू द्या निखारा, मूक सारे हे साहतो बिचारा. तरुवरची हासतात त्यास पाने, हसे मुठभर ते गवतही मजेने, वाटसरू तुडवीत त्यास जात, परी पाचोळा दिसे नित्य शांत. आणि अंती एक दिन त्या वनात, येई धावत चौफेर शुभ्र वात, दिसे पाचोळा घेऊनी तयात, नेई उडवून त्या दूर दूर कुठे. आणि जागा हो मोकळी तळाशी, पुन्हा पडण्यावरतून पर्णराशी. कुसुमाग्रजांची पाचोळा ही कविता कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.